लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
दिवाळीचा खरा आनंद तोच जेव्हा आपल्या आनंदात इतरांनाही सहभागी करून घेता येतं. या भावनेनं केडगाव येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल म्हणजेच जे एस एस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी उपेक्षित आणि अनाथ मुलांसह दिवाळी साजरी करून समाजामध्ये एक सकारात्मक संदेश दिला. गुरुकुलच्या मैदानात आयोजित दिवाळी सेलिब्रेशन कार्यक्रमात तपोवन रोडवरील बालगृह प्रकल्पातील मुलांना सहभागी करून घेतलं गेलं. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी या बालमित्रांना दिवाळी भेटवस्तू, फराळ, कपडे, अन्नधान्य आणि किराणा साहित्य देऊन सणाचा आनंद द्विगुणित केला. शाळेचे प्राचार्य आनंद कटारिया आणि प्राचार्य निकिता कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन केलं गेलं.
तर मी आज जे एस एस गुरुकुलमध्ये आम्हाला इथं आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी आमचं खूप छान प्रकारे स्वागत केले. त्याचबरोबर त्या तिथील तिथल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरून छोटे छोटे जे पण त्यांना शक्य होईल त्या स्वरूपात त्यांनी आम्हाला मदतही केली आहे. त्याचबरोबर त्यांनी आमच्यासाठी म्हणजे आमच्या स्वागतासाठी म्हणून काही डान्स, एक नाट्य असं भरपूर काही केले. त्यासाठी मी पहिले प्रथम गुरुकुलचे खूप खूप आभार मानते. आणि मी बालघर प्रकल्प म्हणजेच आमचे युवराज गुंड सर ज्यांनी हा बालघर प्रकल्प ने आता सध्या तपोवन रोड तपोवन रोड सागर स्वीटच्या पाठीमागे बालघर प्रकल्प ह्याच नावाने चालवला जातो. अभिनव बाल विकास मंदिर या शाळेच्या प्रांगणात हा प्रकल्प चालू आहे. आम्ही हा प्रकल्प लोकसहभागातूनच चालवतो. त्याच्यामुळं जे एस एस गुरुकुलनी जशी आम्हाला आज मदत केली आहे तशीच जर तुम्ही सगळे जर थोडी थोडी तुमच्या यांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुमच्या यांनी मदत केली तरी चालेल. आम्ही मदत ही कुठल्याही स्वरूपात घेतो. देणगी असो, नाश्ता असो, जेवण असो, किराणा साहित्य, धान्य, कुठल्याही स्वरूपात आम्ही मदत घेतो. जर तुमची कोणाचे वाढदिवस, कोणाची स्मृतिप्रित्यर्थ किंवा तुमचा एखादा आनंदाचा क्षण तुम्ही आमच्यात साजरा करू शकता आणि त्या क्षणात संबंधित तुम्ही आम्हाला काही मदत म्हणून काही कुठल्याही स्वरूपात तुमची आम्हाला मदत होऊ शकते, तुम्ही ती मदत करू शकता.
अ, आज आपण अ, दिवाळी सेलिब्रेशनसाठी मुलांना संध्याकाळी नाईट पार्टी अशी ठेवली होती. त्यामध्ये आम्ही आगळा वेगळा उपक्रम राबविला, तो म्हणजे होता की अ, जे अनाथ मुलं आहेत, बालघर अ, तपोवन रोड वरील जे बालघर आहे तिथलचे साठ अ, साठ मुलं आपण इथं बोलवले होते. मुलांना अ, म्हणजे लहानपणापासूनच देण्याची ही भावना व्हायला हवी यासाठी आम्ही हा उपक्रम राबविला की खूप जण असे असतात की त्यांना आई वडील नाही आहे किंवा त्यांची कॅपॅसिटी नाही आहे की मुलं सांभाळू शकतात, असे मुलं तिथे आणून सोडलेले. त्या मुलांना रोजचे दिनक्रम म्हणजे घरी उठवायला आई असती, बाबा असतात, पण ज्यांना आई वडीलच नाही त्यांचा अनुभव कसा असतो हे या मुलांनाही कळायला हवं. ती आपुलकीची भावना त्या मुलांबद्दल या मुलांमध्येही रुजू व्हायला हवी. यासाठी आम्ही हा आजचा उपक्रम राबविला होता की, अ, त्या मुलांना रोजच्या गरजांसाठी सुद्धा किती झगडावं लागतं किंवा, अ, जेव्हा कोणी डोनर येईल किंवा त्यांना देईल, खाऊ देईल वेगवेगळे, त्या, अ, त्यावेळेला त्यांना वेगळं काहीतरी खायला मिळतं, तोपर्यंत त्यांना रोजचं जे अन्न आहे तसंच खावं लागतं. अ, आपल्या मुलांना जी काही हट्ट आहे ते मागितलेल्या मागण्याच्या आधीच आपण पूर्ण करतो, पण जी अशी खरी मुलं आहेत की त्यांच्या आयुष्यात हट्ट करणं हा विषयच नाही. तर त्या मुलांसाठी आम्ही, अ, म्हणजे, अ, सगळ्या मुलांना देण्याची शिकवण लागण्यासाठी त्यांना, अ, प्रत्येक वर्गाला वेगवेगळे त्यांना, अ, म्हणजे दिवसभरात जे काही गोष्टी लागणार आहे, जसे टूथपेस्ट आहे, ब्रश आहे, अ, भांड्याचं साबण आहे, धुण्याचं साबण आहे, अंगाचं साबण, तेल वगैरे किंवा, अ, किराणा वगैरे हा सगळा आम्ही मुलांकडून मागवला की तुमची जशी इच्छा आहे एक आणलं तरी चालेल किंवा एक किलो, दहा किलो, पन्नास किलो, एखादी गोणी हे तुम्ही आणू शकता, अशी मुलांना हे ठेवली. आणि, अ, त्याचंच म्हणजे रिझल्ट हा झाला की मुलांनी भरभरून त्याचं, अ, प्रतिसाद असं दिलं पालकांनी की भरभरून त्यांनी हे पाठवलं. अ, प्लस मुलांचे जे आपरे झालेले कपडे आहेत, मुलांना सांगण्यात आलं की तुमचे आपरे झालेले चपला आहेत किंवा कपडे आहेत जे चांगले असतील, फाटलेले नसतील, ते छान प्रेस करून वगैरे पाठव. तर काही पालकांनी नवीन सुद्धा या मुलांसाठी घेऊन दिले. मी मनापासून त्या पालकांचे, त्या मुलांचे धन्यवाद मानते आणि, अ, मी बालघरचे पण धन्यवाद, अ, म्हणते, कारण त्यांनी आम्हाला हा चान्स दिला. म्हणजे देण्याची जरी इच्छा असली तरी समोर घेणारा पण व्यक्ती पाहिजे. तर त्यांनी आम्हाला हे, अ, म्हणजे आमचं हे सौभाग्य उपलब्ध करून आम्हाला दिलं की तुम्ही या आणि आमच्या मुलांना मदत करा. हे मला खूप आवडलं. आ-, आज ते मुलं आले आमच्याबरोबर, अ, नाचले गायले, त्यांनी सुद्धा छान, अ, डान्स इथे सादरीकरण केलं, खूप छान वाटलं. पण, अ, हा एका क्षणासाठी डोळ्यातून पाणी पण आलं की खूप जणांची मुलांची म्हणजे बघितलं काहींच्या पायात चप्पल सुद्धा नव्हत्या किंवा काहींच्या चप्पल खूप मोठ्या होत्या किंवा आपऱ्या होत्या. आपण आपल्या मुलाची चप्पल एवढीशी जरी फाटली तरी आपण त्याला चार जोड आणून देतो, पण ह्या मुलांना देणारे कोण आहे? तर मी सगळ्यांना आवाहन पण करेल की तुम्ही असे कोणते, अ, पाल बालघरसारखे आणखी कोणते, अ, प्रकल्प असतील त्यांना म्हणजे सढळ हातांनी मदत करावी. आणि एवढं बोलून मी माझं संपवते. Thank you.
अ, आजची जी म्हणजे दिवाळी सेलिब्रेशन होतं ते खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. दिवाळी हा सण असा आहे की आनंद लुट जितका लुटता येईल तितका लुटावा, स्वतःनी पण आणि दुसऱ्याला पण तेवढा आनंद द्यावा. तर मला असं वाटतं आज आमच्या मुलांचीही अ, दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली आणि आमच्या मुलांनी फटाके नाही वाजवून म्हणजे त्या अ, पैशाची मदत या पद्धतीने या मुलांना केली. मला खूप छान वाटलं आणि खूप मी आभार मुलांचेही मानल. आणि बालघर मुलांची पण दिवाळी खूप आनंदाने साजरी झाली. त्यांचा अ, सत्कार वगैरे करण्यात आला तर ते मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित होता आणि तो बघण्याजोगा होता.
विद्यार्थ्यांनी घरून आणलेला फराळ आणि भेटवस्तू बालगृहातील मुलांना दिल्यात. त्या भेटी स्वीकारताना बालगृहातील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. शाळेतील आणि बालगृहातील विद्यार्थ्यांनी एकत्रित खेळ, गाणी, नृत्य अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हा सण साजरा केलाय. यावेळी निखिल बेद्रे, अक्षय नायडू, वैशाली देशमुख, हर्षा कारले, बीना आरवडे, अनुपमा तोडमल, योगिता पाठक यांसह शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.